नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण रसवंती आणि हे जे इंजिन आहे त्याचे एक ऑफर काढले होते, ते 17,000ची ऑफर होते. तर टोटल खर्च मिळून आपण यांना 17,500ला दिलेले आहे. आणि कुठून आलेत आपले शेतकरी मित्र आणि त्यांनी बिझनेससाठी घेतलेले आहे रसवंती, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ आपल्याला काय काय भेटलं ऑफरमध्ये.
ऑफरमध्ये आम्हाला मिशन, इंजन ऑफरमध्ये 17,500 रुपयाला टोटल बसलं.
17,500.
हा, 17,500ला.
आपलं पूर्ण नाव आणि गाव सांगा की.
हा, तालुका बार्शी आहे, जिल्हा सोलापूर आहे, मुक्काम पोस्ट पानगाव.
बरं, ह्याच्या अगोदर कुठं रसवंत्या पाहिले का तुम्ही? कुठं पाहिल्या?
बऱ्याच ठिकाणी पाहिल्या.
बरं, काय वाटलं त्यात आणि ह्यात काय बदल?
मग ह्यातच जरा योग्य वाटलं आम्हाला, त्यासाठी आम्ही म्हणलं बघितलं आम्ही याच्या बाबा म्हणलं यांना संपर्क साधावून आपलं.
हा, बर. हा, म्हणजे योग्य काय तुम्हाला किंमत बरी वाटली इतरांपेक्षा?
नाही, किंमत व्यवस्थित वाटली आणि योग्य वाटली आम्हाला, म्हणून साठी आम्ही आलो इकडे.
ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, एक आहे तात्पर्य की आपण ह्याच्यामध्ये कसं एका टायमाला एकच ऊस जातो, परत ती दुसरी मशीन असते ना त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, एक ऊस 3 वेळेस घालावा लागतो. उदाहरणार्थ कसं त्याच्यामध्ये एक समजा एक लहान मुलगा असेल कोण किंवा किंवा एक वय झालेला माणूस असेल, असं ऊस घालताना त्याच्यामध्ये त्याच्या हात जाण्याचे बी चान्सेस असतात जरा. पण ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, 3 लाट आहेत आणि उदाहरणार्थ कसं आहे, ह्याच्यामध्ये एक घातलं की एकदाच ऊस घालायचा आहे, त्याच्यामध्ये इकडून परत भुसा होऊन निघतो त्याच्यामधून पूर्ण.
हा, म्हणजे ऊस घालायसाठी जागा थोडी आहे.
हा ऊस घालायसाठी जागा ठेवलेली आहे. त्या मोठ्यामध्ये कसं एक ऊस असतो ते 3 वेळेस घालावा लागतो, परत त्याच्यातनं हात जायचे सुद्धा चान्सेस असतात, भीती असते. परत कसं ते त्याचा ऊस कसा ह्याच्यामधून स्वच्छ निघतो, त्याच्यामधून कसा काळपट निघतो, त्याला ऑइल लागलेलं असतं, एखादा काळा ऊस निघतो, गिऱ्हाईकाला पटत नसतं ते. ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, एकदम स्वच्छ ऊस निघतो, ह्याला ऑइल करायची गरज नाही आहे, काय नाही आहे, एकदम स्टीललेस स्टील आहे हे. ह्याच्यामध्ये काय गंजत नाही, काय नाही. तुम्ही पावसात वापरा, थंडीत वापरा किंवा हिवाळ्यात वापरा किंवा उन्हाळ्यात वापरा, ह्याला कसं गंजत नाही. त्याला कसं थोडं जरी पाणी पडले की त्याला गंजतं ते, असा विषय आहे त्याचा.
तर मित्रांनो, नक्कीच त्यांनी सर्व मशीनचा अभ्यास करूनच आपल्याकडे मशीन घेतले. आपल्यापेक्षाही जास्त माहिती आहे म्हटलं तरी त्यांना काय वावगं ठरणार नाही. तर धन्यवाद साहेब, धन्यवाद. <laughs>